गरमीमध्ये थंडावा देणारी सोलकढी. कोकमाचा आगळ असतं आणि त्याच्यापासून ही सोलकढी बनवली जाते. कोकोनट, ब्लॅक सॉल्ट, राई जिरं फोडणीसाठी, कोकमाचा आगळ, लसूण आणि हिरवी मिरची आणि कढीपत्ता. आता खोबरं मिक्सरमध्ये छान वाटून त्याचं दूध काढून घ्यायचं आहे. हे थोडंसं घट्ट कढी करणार आहे, कारण फोडणीची कढी ही घट्ट असते राईसबरोबर खाण्यासाठी आणि चिकनवड्याबरोबर जी पिण्यासाठी करतो ती थोडी पातळ असते. आणि सेम अस सेम साहित्य वापरली जातात. ह्याच्यात फक्त मी फोडणीला देणार आहे सगळं. आता हे ओलं खोबरं अर्धी वाटी घेतलं आहे, छान मिक्सरला मऊ वाटून त्याचं दूध काढून घेणार आहे. कोकमाचा आगळ थंड आहे, पाचक आहे आणि आंबट आंबट तिखट अशी ती कढीला चव चांगली येते आणि गरमीमध्ये कोकमाचा आगळ अतिशय उपयुक्त. कोकणात भरपूर प्रमाणात कोकमं मिळतात, त्यामुळे को सोलकढी हा प्रकार कोकणामध्येच भरपूर बघायला मिळतो. नॉर्मली नॉनव्हेज खाल्ल्यानंतर ते पचवण्यासाठी, हलकं होण्यासाठी आणि थंडावा येण्यासाठी सोलकढी आणि तोंडाला चव येण्यासाठी सुद्धा सोलकढी मस्त. आता दूध आपण काढून घेऊया. हे घट्ट दूध घेणार आहे मी, जास्त पातळ नाही करणार आहे. साधारण अर्ध्या नारळाचं तीन कप दूध होणार आहे, म्हणजे करून घेणार आहे मी. अडीच किंवा तीन कप, मोजले नाही, अंदाजे छोटा टोप भरून एक दूध आपलं होईल. आणि ते थोडंसं कोमट पाण्याने छान गाळून घेतलं की दूध छान निघतं खोबऱ्यात. हाताने छान ते पिळून घे. ही क ह्या कढीना कढीने चव चांगली येते तोंडाला. आजारी ताप वगैरे असेल ना, अशा वेळी अशी कढी बनवून भाताबरोबर मऊ एकदम भातावर गरम गरम खाल्ली ना की ते जेवण जेवलं पण जातं, पचतंही चांगलं हलकं असल्यामुळे आणि तोंडाला चवही येते. कोथिंबीर बारीक चिर चिरून, आगळ, ह्याच्यामध्ये मी ब्लॅक सॉल्ट वापरलं आहे आणि थोडं साधं साधं मीठ आणि फोडणीसाठी राई जिरं, लसूण आणि हिरवी मिरची. लसूण हिरवी मिरची तुमच्या आवडीप्रमाणे.
कोथिंबीर पण आवडीप्रमाणे कमी जास्त, मीठ चवीप्रमाणे. आगळ कसा तुमचा आहे, मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मिळतात. प्युअर आगळ असेल तर अगदी थोडा लागतो, तर थोडा टाकून तुम्ही चव घेऊन बघा, कारण आंबट, खूप आंबट, कमी आंबट असे आगळ बाजारात मिळतात. तर त्याप्रमाणे साधारण मी दोन टेबलस्पून घातले. माझं गाव मालवणातलं गावाकडचं आहे, त्यामुळे तो प्युअर आहे. आता तुपाची फोडणी ह्याला द्यायची. तुपाच्या फोडणीने एक छान त्याला खमंग असा स्वाद तर येतोच आणि ते अजून पचायला हलकी आणि गरमीमध्ये अजून ती शरीराला थंडावा देणारा एक प्रकारे औषधी म्हणायला हरकत नाही. अंगाला वर पित्त उठतं, खाज येते तेव्हा कोकमाच्या आगळाचा सरबत प्याला, कोकम सरबत, की त्याचा दाह कमी होतो आणि तो त्रास जातो, कारण कोकम औषधी आहे. राई जी जिरं छान तडतडलं की हिरवी मिरची, कढीपत्ता वापरला आहे, तो मी कच्चा वरनं बारीक चिरून घालणार आहे. लसूण आणि हे ना कच्चं नाही ठेवायचं, कारण कढी आपण शिजवणार नाही आहोत, त्यामुळे खरपूस लाल येई लाल रंग येईपर्यंत लसूण, हिरवी मिरची सगळं परतून घ्यायचं आहे. कढीपत्ता कढीपत्ता थोडा वरून घालणार, थोडा मी फोडणीत घातला आहे. कच्चा कढीपत्ता छान लागतो. थोडी फोडणीत कोथिंबीर, हिंग आणि आता हे चांगलं परतल्याशिवाय ह्याच्यामध्ये दूध, नारळाचं दूध घा आपण घालणार नाही आहोत. थोडं तूप कमी पडलं म्हणून मी अजून एक चमचा ॲड केलं आणि याचा आता लालसर रंग आला की नारळाचं दूध घालायचं, आपलं जे कोकमाचं आगळ मिक्स करून ठेवलेलं, आणि अगदी नावाला बारीक गॅसवरती ते गरम करायचं, उकळवायचं नाही. उकळवलं की दुधासारखं ते फुटणार आणि कढी आपली फुकट जाणार. आणि आता हे फक्त गरम करणार आहे आणि ते गरम गरम भातावर घ्यायचं म्हणजे त्याची चव चांगली लागते. ही कढी तुम्ही थंड करून पिऊ पण शकता आणि राईसबरोबर पण खाऊ शकता. अप्रतिम तोंडाला चव देणारी, गरमीमध्ये थंडावा देणारी फोडणीची सोलकढी करून बघा, मालवण स्पेशल.